अनुसूचित जाती जमाती विभागाचे जालना जिल्हा अध्यक्ष दिनकर घेवंदे यांनी घेतली आमदार अर्जुन खोतकर यांची निवासस्थानी भेट. राजकीय वर्तुळात चर्चेला आले उधाण. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाराज असून लवकरच पक्षश्रेष्ठीला भेटणार दिनकर घेवंदे. जालना काँग्रेसचे अनुसूचित जाती जमातीचे जालना जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांनी आज दिनांक आठ रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली. भेटीचं नेमकं कारण समजू शकले नसून दोघांमध्ये काय चर्चा झाली हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणुका होणार असल्यानं त्या दोघांच्या भेटीचा राजकीय चर्चेला उधाण आलंय. दिनकर घेवंदे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे अतिशय निकटवर्ती आणि कट्टर समर्थक आहेत. माझ्या समाजाच्या बाजूने जे भूमिका मांडेल, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर आपण नाराज असून लवकरच मुंबईला जाऊन पक्षश्रेष्ठीला सांगणार असल्याचंही दिनकर घेवंदे यांनी म्हटलंय. या भेटीनं मात्र शहरात राजकीय चर्चुळात वर्तुळात चर्चेला उधाण आले असून शहरवासियांमध्ये वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत.
आणि एक भेट म्हणून आलो होतो त्यांच्याकडे की येणाऱ्या काळामध्ये काही एस सी डिपार्टमेंटची आपण काही काम करणार का, अनुसूचित विभागाला तुम्ही काही न्याय देणार आहात का? तर त्यावर त्यांचं नेमकं उत्तर आलं की बाबा यस, आम्ही तुमच्या बाजूने आहोत. आणि अशा बऱ्याच काही राजकीय गप्पा आमच्याशी झाल्या, काही कामाबद्दल होत्या, काही समाजाबद्दल होत्या. त्यामुळे त्यांची आज भेट घेणं आम्हाला गरजेचं होतं.
तुम्ही म्हणता राजकीय चर्चा झाली, मग राजकीय चर्चा नेमकी काय झाली काय नाही आणि त्यांनी काय म्हटलं तुम्हाला?
त्यांनी पण सांगितलं आम्हाला की राजकीय चर्चेतून बघा, नेहमी एक आता ते जालना शहराचे आमदार आहेत, त्यांनी मला विचारपूस केली की तुम्ही जे काही एस सी डिपार्टमेंटच्या भूमिका मांडत असता, तुम्ही बोल्ड मांडत असता, अशा पद्धतीची त्यांच्याशी माझी चर्चा झाली. यापुढे तुम्हाला जर हे असेल तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू, अशी आमची एक चर्चा झालेली आहे.
नाही, सरळ सरळ सांगा की अं, जर उद्या त्यांनी तुम्हाला ऑफर दिलं तर तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहात का?
हे बघा, माझ्या समाजाच्या प्रती जो पण पक्ष आमच्या समाजाच्या बाजूने भूमिका मांडेल त्या बाजूने मी नक्कीच असेल.
एकीकडे अ, कैलास गोरंट्याल देखील अ, राजकीय भूकंप करणार असल्याचं बोललं जात आहे, एकीकडे तुम्ही देखील अ, पक्ष सोडण्याच्या मार्गावर दिसत आहेत. काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही नाही काय झालं, माननीय हे कैलास गोरंट्यालजी साहेब होते आमचे मागचे आमदार, तीन वेळेस त्यांना जालनावासियांनी निवडून दिलं आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, मला वाटतं आपणच मुलाखत घेत होतात त्यांची, त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं होतं की जालनाचं त्यांनी नाव असं केलं की जाना जाना जाना, म्हणजे ज्यांनी जास्त काम केलं जालनाचे लोक त्यांना जाना जाना म्हणत होते. मग तीन वेळेस कोणत्या जिल्ह्यानं तुम्हाला निवडून दिलं? जालना जिल्ह्यानेच निवडून दिलंय. तुमच्या गावाकडली तर वोटिंग आणून तुम्ही केलेली नाही इथे. तुमचा समाजही तितका मोठा नाही. ते म्हणते आमच्या स्वबळाची आहे, असं नसतं. मग एस सी समाजाला महत्त्व देतच नाहीत तुम्ही. एस सी समाजानं वोटिंग केलं, ओबीसीनं वोटिंग केलं, जे जे काँग्रेस प्रेमी होते त्यांनी सगळ्यांनी वोटिंग केलं. मग तिथे का नाही तुम्ही बोलत आमच्या विषयी? आमचे प्रश्न काही मांडले, देखेंगे करेंगे अशा पद्धतीची भूमिका सेठ नेहमी घेतात. त्यामुळे तर आम्ही आज एस सी डिपार्टमेंटच्या शहराध्यक्षाच्या जिल्हाध्यक्षाच्या नात्यानं मी सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांना भेटायला आलो.
यावरून हे स्पष्ट होतंय की तुम्ही अं, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाराज असल्यामुळं इकडं आमदार अं, खोतकर यांना भेटायला आले.
साहजिक आहे ना हो, आम्ही स्वाभिमानानं काम करणारी लोक आहोत आणि आम्ही बौद्ध समाज असा आहे ज्यांना एकदा शब्द दिला तर दिला, मग त्याचं नुकसान जरी झालं तरी त्यावेळेस आम्ही काही बघत नसतो. आम्ही त्यांना प्राणपणाने जीव लावला, सगळ्या काही गोष्टी केल्या आणि तरीसुद्धा ते आमच्याशीच नाराज असतील तर त्या ठिकाणी काय राहून अर्थ आहे?
त्यांनी जे शब्द वापरले की अ, काँग्रेसच्या बळावर नाही तर माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मला एवढं मतदान भेटलं, त्यामुळे तुम्ही नाराज आहात का?
हो, साहजिक आहे ना, स्वतःचं कर्तृत्व ठीक आहे असेल, पण तुमचं इतकं नाही ना कर्तृत्व. त्र्याहत्तर हजार मत आहेत साहेब, त्र्याहत्तर हजार जी मतं मिळाली तुमच्या कर्तृत्वामुळे नाही ना. आम्ही काँग्रेस जण आहोत, काँग्रेसनं काम केलं, सोबत मित्रपक्षाने काम केलं, सर्वांनी काम केलं. आता सर्व स्वाभिमानी जे माझे कार्य कार्यकर्ते आहेत ते काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, उबाठाचे कार्यकर्ते असतील, राष्ट्र.